गेली तीस वर्षापासून पुनर्वसनांच्या प्रतीक्षेत असलेल्या झोपडपट्टीचा एसआरए मुंबई महानगर प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण मार्फत पुनर्वसन बाबत येत्या एकतीस जुलैपर्यंत तोडगा न निघाल्यास आपण एक ऑगस्टपासून आमरण उपोषण करणार असल्याचे शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगोले यांनी सांगितले नवी मुंबईतील सिडको एमआयडीसी आणि शासकीय जागेवर झोपडपट्ट्यांचे होणारे अतिक्रमण वाढू न देता त्यांचे एसआरए योजनेतून झोपडपट्टीच्या पुनर्विकासाकडे पालिकेची व आमदार स्वतःकडे असताना देखील गणेश नाईक यांनी याकडे दुर्लक्ष केले असल्याचे सांगितले राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या सूचनेनुसार एकवीस ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी एसआरएच्या माध्यमातून छिंचपाडा येथील झोपडपट्टी सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आली होती त्याला आमदार गणेश नाईक यांनी विरोध केल्याचे सर्वेक्षण थांबवले आहे आमदार मंत्री असताना प्रकल्पग्रस्तांचे गरजेपोटी घरे नियमित करण्यासंदर्भात एखाद्या शासन अध्यादेश काढून न शकणारे गणेश नाईक झोपडपट्टी पुनर्वसनला विरोध करत आहे आतापर्यंत त्यांनी झोपडपट्टी पुनर्विकासाच्या वल्गाना केल्या त्याचा फक्त वोट बँक म्हणून वापर केला असल्याचा आरोप विजय चौगुले यांनी पत्रकार परिषदेत केला याबाबत नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही वार्तांकन उमेदवार आता ते आमदार आहेत मी आमदाराच्या विरोधात करतोय उमेदवाराच्या विरोधात नाही करत आमदारांनी जे आमचं बायोमेट्रिक सर्वे थांबवला ते आमदाराच्या था विरोधात करतोय उमेदवाराच्या विरोधात करत नाही मी आता थोडं तुमचा तफावत आहे बघा निवडणुका होत्या काही गोष्टीचा आम्ही वेट एन वाट करत होतो अधिवेशनाची आम्ही वाट पाहत होतो या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती सकारात्मक काय निर्णय घेतील आणि ते आमदार आणतील पण त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक निर्णय काही घेतलाच नाही त्यांनी फक्त शिडको आणि ह्याच्यावरती ताशुरे ओढले झोपडपट्टीबद्दल आणि प्रकल्प असतांबाबत त्यांनी तर बोलायला पाहिजे होतं त्याच्यावरती त्यांनी काही बोललंच नाही म्हणून एक आम्हाला माहिती आहे की आप नाही तो कब नाही आता जर हे झालं नाही तर हे जर प्रेशर टॅक्स करत असतील मंत्री महोदयांवरती आणि मुख्यमंत्र्यांवरती मुख्यमंत्र्यांवरती उपमुख्यमंत्र्यांवरती तर आम्हाला पण आमचा हक्क आहे ना संविधानाने आम्हाला आमचा हक्क दिलेला आहे आम्हाला आमच्या आत्तासाठी आम्हाला आमची लढाई लढायला लागणार आता तो त्यांनी कुठला शोध लावलाय मला माहिती आहे एक प्रश्न येतोच कुठं आता तर पहिला बायोमेट्रिक सर्वे होणं हा महत्वाचा आहे सर्वे झाल्यानंतर या सर्व गोष्टी पुढच्या आहेत त्याला पण दोन तीन वर्ष जातील बायोमेट्रिक सर्वे अमुक अमुक या सर्व गोष्टी झाल्यानंतर आणि मी बा एपीसी का मी देणार आहे का एपीएसआय देणार शासनच आहे शासनाला कधी सांगावं ना त्यांनी बोललेत का मी हो आता क्लिप दाखवला त्यांनी बोललोय त्यांनी तर त्यांनी त्यांनी ते करून आणावं ना शासनाकडनं मी तर बोलतो मला दोन एपिसाय करून रेग्युलाइज करून द्या आम्हाला कारण खालचं घर आणि वरचं घर गरजेपोटी बांधलेली घर आहेत आता आता ती गरजेपोटी बांधलेली घर आहेत आता म्हणजे खाली एक रूम आहे वरचे रूम आहे मोबदला दोन्ही रूमला भेटायला पाहिजे ग्राउंड फ्लोरला आणि पहिल्या मजल्या मी काय बोलतो मी जर सह्या घेतलेल्या आहेत तर त्यांनी चिंचपडा बाजूला ठेवावा ना चिंचपडा हा एरिया बाजूला ठेवावा त्यांनी बोनकडे पासून सुरुवात करावी तिकडनं सुरुवात करावी ना करायला कोणी थांबले थांबवलं माझं पण कुठेतरी तरी सुरुवात व्हायला पाहिजे माझं तर म्हणे एका वेळेस संपूर्ण नगरांमध्ये सुरुवात व्हायला पाहिजे सर्वच नगरांमध्ये सुरुवात व्हायला विजय चौकलेचा काय संबंध मी काय जबरदस्ती केलं थांबव माझकडे तुमचं चालू करा तुम्हाला पॉझिटिव्ह नाही मग काल कशाला पत्र काढायला पाहिजे काल पत्र घाई घाईत कशाला काढायला पाहिजे पत्रात विजय चौगुलात पी सी घेतो म्हणून झोपटपट्टे आणि सकारात्मक कुठल्याही दृष्टिकोन नजरेसमोर नाही आणलं तर आमरण उपचार हे ठरलेलं आहे आणि ठरलेलं आहे आता प्रकल्पग्रस्तांचा पण काल पत्र काढलं गरजेपोटी घर आता गरजेपोटी घरं राहिली नाही आहेत गरजेपोटी बिल्डिंग झाल्या आहेत आता त्या बिल्डिंग रेग्युलाइज करायला पाहिजे प्लॉट म्हणजे किती करोडचा प्लॉट होता त्यावेळेस तो साठ करोडला विकला गेलाय आज किंमत काय आहे त्या प्लॉटची साठ का चौसष्ट करोडला टेंडर दिलाय ते पण रिंग करून टेंडर आहे बिल्डरनी का नाही घेतला त्यावेळेस नव्या बिल्डर लोकांना सर्वांना बाजूला करण्यात आलाय आणि आताच्या बिल्डर लोकांना आणून ते देण्यात आलंय आणि तो आज तुम्हाला मी साठ का चौसष्ट साधारण माझी एखाद्या वेळेस चुकीची सुद्धा माहिती असेल जास्त पण असू शकते कमी पण असू शकते पण मला वाटतं सत्तरच्या आसपासच कुठेतरी त्या तो आहे म्हणजे आज रेट काय बारा हजार मीटर आणि कोणी दिली परवानगी आहे ना कुठल्या शासनाने परवानगी दिली आहे ना ही टेंडर काढायला आणि मग तुम्ही बोंबलता शिर्कोत भ्रष्टाचार होतो एमआयडीसी भ्रष्टाचार होतो अरे तुम्हाला मी आता सांगायला लागल तर त्यांच्या त्यांचे जे प्लॉट आहेत ना प्लॉट त्यांचे जे काय बोलतात के समोरचे जे एमआयडीसीचे प्लॉट आहेत ना तिथे त्या बोनकोडेचा दलित लोकांचा काय बोलतो स्मशान हडपलंय त्या ठिकाणी स्मशान होऊन नाही त्या दलित लोकांचं तो नाही होऊन देत का दलितांवर अन्याय होतो तर गावातले दलित आहेत म्हणून बिचारे कप असतात पण आता आम्ही मी नाही कप बसणार त्यांना सुद्धा न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार आता हे तुम्ही प्रकल्प जसं ते तुम्हाला समजायला पाहिजे आणि आमदारांना समजायला पाहिजे हे ही एमआयडीसीची जमीन आहे एमआयडीसीच्या माध्यमातूनच एमआयडीसी या यंत्रणा उभी केली आहे एम हा दिनता एकटा नव्या मुंबई परती नाही आहे एम हा फक्त मुंबई मुंबई सोडून एम एम आर हा नवीन झालेला आहे प्रत्यक्ष अन्याय होतोय काय होतं ते हे कोणी करायला पाहिजे आमदाराला समजायला पाहिजे आमदारांनी बोलायला पाहिजे मी काय बोलणार आहे त्याच्यात की झोपडपट्ट्यांसाठी लढाई माझी मी लढतोय त्या जर झोप ते जमीन त्यांची असेल शासनाची नसेल त्यांची असेल त्यांना देण्यासाठी लढाई लढायला पाहिजे ते नाही ना ना प्रकल्प न्याय देऊ शकत ते इथं काय तेवढा माझा ज्या पद्धतीने मी एसआरए पर्यंत घेऊन आलो दारात लोकांच्या दरवाज्यात घेऊन आला न्याय मुंबईच्या पंचवीस पंचवीस तीस वर्षामध्ये यांनी एसआरए फक्त बोलले फक्त बोलले फक्त बोलले पण त्यांनी बोल कधी झोपडपट्टीचा सकारात्मक व्हायला पाहिजे असा दृष्टिकोन ठेवलाच नाही आमदारांनी म्हणून मी हे करते आणि होईल मला मॉडल माझे बोलते नाही तर ह्या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन हे दोन प्रकार आहेत आम्हाला उपोषण या हाताने मी प्राणाची प्रकार हे नाही करणार परवा नाही करणार या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन जे होईल ते होईल त्यांनीच हे केलेली आहे घोषणा मी करायच्या अगोदर त्यांनीच सांगितलं दोन हजार पंधराला सांगितले क्लस्टर मीचा कमता नगरला क्लस्टर लागू करणार आणि हे करणार तर त्यांनी लागू करून घ्यावं ना स्वतःच आहे ना स्वतःची मोरी आहे ना प्रकार आहे दोन याच्यासाठी उपोषण करणार आहे झोपडपट्टीसाठी तर आहेच आहे पण जो सतरा प्लाझा आहे जो, जो नवी मुंबई महानगरपालिकेने जो टेंडर काढून विकलाय त्याची सुद्धा इन्क्वायरी व्हायला पाहिजे त्यात शंभर करोडचा भ्रष्टाचार झालाय त्याची सुद्धा इन्क्वायरी झाला पाहिजे ह्याच्यात कोणाचे आत पिवळे झालेत हे सुद्धा त्या निघायला पाहिजे ही पण माझी मागणी असणार या दोन या मागणीसाठी मी उपचार बसणार कधी कधी घरात सुद्धा थोडा हे करायला लागतो आपल्याला घरामध्ये सुद्धा जर झालं तर थोडा राग दाखवायलाच लागतो न्याय जर असं वेगळ्या पद्धतीने एका भावाला वेगळा आणि एका भावाला वेगळा जर तुम्ही कॉलनीमध्ये वेगळा न्याय देता आणि झोपडपट्टीमध्ये वेगळा नाही देत आहे तर ते करायला लागतो दोन भावामध्ये जर एका भावाला जर वेगळा न्याय मिळाला आणि एकाला वेगळा न्याय मिळाला तर भाऊ विरोधात जातो कुटुंबाचा